कोहमारा येथे बैल पोळा व तान्हा पोळा सण उत्साहात साजरा. सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम कोहमारा येथे दिनांक 22 व 23 ऑगस्टला बैलपोळा व तान्हा पोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. शेतकऱ्यांचा सण बैलपोळा हा दिनांक 22 ऑगस्ट रोज शुक्रवारला असल्याने कोहमारा येथील शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना सजवून तोरणात आणले. यावेळी ग्रामीण भागातील जुन्या परंपरेनुसार झडत्या म्हणून बैलपोळा हा सण उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शेतकऱ्यांनी घरोघरी आपली बैल घेऊन जात बैलांची पूजा करण्याचा व त्यांना नैवेद्य देण्याचा मान गावकऱ्यांना दिला. तसेच बैलपोळ्याचा दुसरा दिवस म्हणजे ग्रामीण भागात मारबत आणि तान्हापोळा म्हणून साजरा करण्यात येतो. यावेळी गावातील नागरिक मातीची मारबत बनवतात व पहाटे त्या मातीच्या मारबतवर दिवा पेटवून गावाच्या बाहेर नेतात. तसेच इडा पिडा रोगराई घेऊन जागे मारबत असे म्हणत त्या मारबतवर काठीने मारतात. ही प्रथा आजही ग्रामीण भागात पाहायला मिळत आहे. तसेच बालगोपालांचा सण म्हणजे तान्हापोळा हा सण बालगोपालांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी दिनांक 23 ऑगस्ट रोज शनिवारला साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे दरवर्षीपेक्षा अधिक आकर्षक असा तान्हापोळा यावर्षी साजरा झाला अशी चर्चा ऐकायला मिळाली. गावातील तरुणांचा प्रगती मंडळ तर्फे तान्हापोळ्याचे आयोजन मुख्य चौकात दुपारी 3 वाजतापासून करण्यात आले. वेगवेगळ्या वेशभूषेत आलेल्या बालगोपालांनी आपले नंदी सजावट करून तर वेगवेगळे देखावे तयार करून आणले होते. यावेळी नंदी घेऊन आलेल्या बालगोपालांच्या नंदीला प्रथम बक्षीस टेबल पंखा, द्वितीय बक्षीस मिक्सर, तृतीय बक्षीस टेबल लॅम्प, तर सहभागींना प्रोत्साहन बक्षीस म्हणून स्कूल बॅग आणि टिफिन बॉक्स देण्यात आले. जवळपास 126 बालगोपालांनी तान्हापोळा स्पर्धेत सहभाग घेतला. यावेळी कोहमारा गावातील प्रतिष्ठित नागरिक व समस्त ग्रामस्थ मंडळी या दोन्ही उत्सवात मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी, गोंदिया.